मनपा उपायुक्तांच्या आदेशाने अतिक्रमण विभागीय अधिकारी नवीन नाशिक सुनीता कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन नाशिक विभाग येथे त्रिमूर्ती चौक व गोविंदनगर परिसर येथे संयुक्त अतिक्रमण कार्यवाही राबवून अनधिकृत व्यवसाय करणाऱ्यांचे साहित्य, हातगाड्या जप्त करण्यात आले. 4 ट्रक साहित्य आडगाव गोडाऊन येथे जमा करण्यात आले. यानंतर सतत ही कार्यवाही चालू राहील असे अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले. या कार्यवाहीत प्रदीप जाधव, सोमेश दिवे, मिलिंद ढोले, मोहन भांगरे, प्रवीण बागुल, जावेद शेख, सुनील कदम, जगन्नाथ आंबरे, बाबू लांडगे, संतोष पवार, अशोक मोरे, रमेश शिंदे, जीवन ठाकरे, राजेंद्र कस्तुरे, अनिल लोकरे, वराडे, खैरनार, भगवान सूर्यवंशी, संजय साळुंके, संजय मोर, प्रमोद आव्हाळे, प्रभाकर अभंग यांनी कारवाई पार पाडली. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.